अक्कलकोट तालुक्यातील तिन्ही नगर परिषदांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रविवारी अक्कलकोट येथे जाहीर सभा होणार आहे, अशी माहिती आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली आहे. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट, दुधनी आणि मैंदर्गी या तिन्ही नगर परिषदांच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रविवार तीस नोव्हेंबर रोजी अक्कलकोट येथे जाहीर सभा होणार असल्याची माहिती आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी दिली. मंगरुळे प्रशालेजवळील मैदानामध्ये सकाळी साडेदहा वाजता ही जाहीर सभा होणार आहे.
मुख्यमंत्री साहेबांची तीस तारखेला तीस नोव्हेंबरला अक्कलकोटला सभा होते. तिन्ही नगरपालिका जिथं भारतीय जनता पार्टी एकमेव आमची एकच पार्टी अशी आहे की जे तिन्ही नगरपालिका लढवते, त्यामुळे तिन्ही नगरपालिकेच्या संयुक्तरित्या एकच अक्कलकोटला माननीय मुख्यमंत्री साहेबांची सभा तीस तारखेला होत आहे. अडीच वर्षाच्या आमच्या सत्तेच्या काळामध्ये तिन्ही नगरपालिकेचे पाणी प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, अक्कलकोटमधले विशेषतः तीर्थक्षेत्र विकास आराखडा असेल, भूमिगत गटर असेल, खूप सारे विकास कामं जी अक्कलकोट दुधनी नगर परिषदेमध्ये आम्ही केले आहेत, ह्या विकास कामाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडून विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढवत आहोत. माननीय देवेंद्रजी आमचा प्रमुख फेस असणार आहे, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या माध्यमातूनच आम्ही तालुक्यातील एवढी विकास कामं केली आहेत. वर्षानुवर्ष उजनीच्या पाण्याचं आम्ही स्वप्न एक मृगजळ अक्कलकोट असेना ठरत होतं, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी ते मृगजळ किंवा जे स्वप्न वाटत होतं ते सत्यात उतरवले आणि मान म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांच्या नावाने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या नावाने आम्ही हे मत मागणार आहोत आणि निश्चित खात्री आहे की तिन्ही नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. तीन तारखेला शंभर टक्के तिन्ही नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावलेला असेल. तीनपैकी एकाही नगरपालिकेवर मागच्या निवडणुकीत ना काँग्रेसचा सत्ता होती, ना शिवसेनेची होती किंवा अन्य कोणाच्या पार्टीची नव्हती. तिन्हीकडे म्हणजे दोन्हीकडे तर भाजपचे नगराध्यक्ष होते आणि जे महेंद्रगीच्या आघाडीचे होते तेही भाजपमध्ये प्रवेश केले होते.
अक्कलकोटमध्ये भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी मिलन कल्याण शेट्टी, मैंदर्गीमध्ये अंजली बाजारमठ आणि दुधनीमध्ये अतुल मेळकुंदे हे तीन उमेदवार रिंगणात उतरले आहेत. त्याशिवाय या तिन्ही नगरपालिकांमध्ये पासष्ट उमेदवार हे भाजपकडून नगरसेवक जागेसाठी आपले नशीब आजमावत आहेत. त्या दृष्टीने भाजपकडून ही मोठी जाहीर सभा होणार आहे. या सभेला पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह भाजपचे वरिष्ठ नेते मंडळींची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती आमदार कल्याण शेट्टी यांनी दिली. भाजप ही निवडणूक केवळ विकासाच्या मुद्द्यांवर लढवत आहे. या तिन्ही नगरपालिकांमध्ये आम्हाला यश मिळेल. मागच्या वेळी या ठिकाणी भाजपचे वर्चस्व होते, ते यावेळी देखील कायम राहील असा विश्वास आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केला. या सभेच्या अनुषंगाने तयारी सुरू झाली आहे. सभेला नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मंडळ अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी केले.